कविवर्य हनुमंत चांदगुडे यांची झाड ही कविता सादर करतीये. कविता अशी आहे. झाड नामाची समाधी, झाड नामाची समाधी, झाड तुकयाची गाथा. झाड नामाची समाधी, झाड तुकयाची गाथा, जगताला जगवते झाड सह्याद्रीचा माथा. झाड विठ्ठलाची वीट, झाड लेकराची तीट. झाड विठ्ठलाची वीट, झाड लेकराची तीट, फळा फुलात दाटली गोडी अथांग अवीट, गोडी अथांग अवीट. झाड मुक्ताई सारखे, झाड मुक्ताई सारखे, झाड एकनाथावाणी, झाड औषधी अमृत, देते अन्न हवा पाणी, देते अन्न हवा पाणी. झाड ज्ञानोबा चोखोबा, झाड ज्ञानोबा चोखोबा, झाड मंदिर उघडे. झाड शिवबा सारखे श्वासाश्वासासाठी लढे, झाड शिवबा सारखे श्वासाश्वासासाठी लढे. झाड झेली ऊन वारा, झाड बापाच्या समान. झाड झेली ऊन वारा, झाड बापाच्या समान, दऱ्या खोऱ्या डोंगरात झाड हिरवी कमान, झाड हिरवी कमान. झाड जगताची आई, झाड जगताची आई, देई जीवनाचे दान, समतेचा नारा देते झाड विश्व संविधान, समतेचा नारा देते झाड विश्व संविधान, झाड विश्व संविधान, झाड विश्व संविधान. सादरीकरण स्वाती पाटील. धन्यवाद.